3500 मनोहर मुंडे. वस्ताद हमीद भाई त्यांना घेऊन फिरतात. पत्रकाराने लेखणी सरसावल्यात लिखाण करण्यासाठी. उद्या पहिल्याच पानावर बातमी येणार. फुले पिंपळगावचा मैदान अतिशय सुंदर देखणा असा पद्धतीने पार पडला. सुयोजक मंडळीने अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं. कुस्ती शौकीनाच्या डोळ्याचं पारणं फिटलं. उद्या पहिल्याच पानाला बातमी येणार. पत्रकार मंडळी लाईव्ह आहे. सतपाल घाटोळ लढतोय बघा. हिरो, हिरो म्हणतात त्याला, हिरो. वा, अरे वा हिरो, वा स्टाईल, अरे वा बहादर, वा शबास आहे. घाटोळ पैलवान लढण्याची आईट बघा, खेळण्याची ढब बघा, डावाची उकल बघा त्या घाटोळ पैलवानाची. वा, कलाजांग वरती कलाजांग धरलेली आहे. पडो पडो हर जीत को बाप है, लेकिन लड़ना अपना फर्ज है. मनोहर मुंडे, जामखेड तालीम आणि अमोल जाधव 3500 रुपयावर कुस्ती सांगितलं ना? अमोल जाधव, लोकनेते सहकारी साखर कारखाना, सुंदरनगर, सराव करतोय. तेलगावचा पैलवान आहे. त्याच तोला मोलाचा मनोहर मुंडे, बापू झरे यांचा पट्टा, जामखेड. तिकडे पैलवान विजय झाला. काय काय म्हणतो, काय काय म्हणतो, कुणास ठाऊक पैलवान. कोणचं गाव, कोणचं नाव, वस्तादाचं नाव सांगा. माझ्याकडे येऊन नाव सांगा. पाटवदा तालीम, बाळासाहेब आवारे यांचा पट्टा विजय झाला. आणि हे इकडे हिरो लढतोय बा, केसाची टाईल, एक चाक वरती लढतोय. अरे वा हिरो.
कुस्ती तकताय लागलेली आता हिरोची. तमसा झालेला आहे. इकडे सवारी भरलेली आहे बाळू बडे याने. कशेल कुस्ती, खलदार कुस्ती, डोळ्याचं पारणं फिरणारी कुस्ती.
हो, सरक ना भैया, सरकून.
कुस्ती क्षेत्रात मानवतेचा धर्म जपला जातो. अखंड साधना केली जाते, खडतर तपश्चर्या केली जाते, कर्माची पूजा केली जाते. 10-10 वर्ष घासावं लागतं तेव्हा कुस्तीचा श्री गणेशा होतो. रोज हौदात उतरून यमाचं तोंड बघून वरती यावं लागतं, हाडाचं काढा करावं लागतं. पाठवद्याचा पैलवान आहे ना. आष्टीचा पैलवान आहे हांगे पैलवान. इकडे गंगाधर चौरे मैदानावरती आले आणि मैदान भरल्यासारखं दिसायला लागलंय. गंगाभाऊ चौरे काय तब्येत आहे आजो, 120 किलो वजन आहे. आजोब बी कोणाला पाय ओढू देणार नाही. असे पैलवान आता राहिले नाहीत हो. गोटू लगड तेलगाव मैदानावरती आला. गोटू लगड तेलगाव, अविनाश जाधव तेलगाव, कृष्णा मुंडे भोगलवाडी, तुकाराम मुंडे यांचा सुपुत्र. अस्सल पैलवान मैदानावरती येऊ लागले. जामखेडचा पैलवान आहे. अशोक डोंगरे जीवाचीवाडी, दीपक चौरे यांचा पट्टा. कुस्ती लागते 2000 वरती. पैलवान खाली बसा. अमोल जाधव कपडे काढून मैदानावरती या. हमीद भाई, हमीद भाई इकडे गंगा बाबा बोलवाले. वा कर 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 कुस्ती फिरायली पैलवान. पाय उलटा धरू नका.
पैलवानाला इजा होईल अशी कुस्ती करू नका. कुस्ती क्षेत्रात काय पिढाना पिढ्याचं वैर नसतं. खेळाडूवृत्तीने कुस्ती स्वीकारायची. चला, आरपार कुस्ती झालेली आहे. वा, अरे वा हिरो, खरोखरच कौतुक करावं त्या पैलवानाचं. मला वाटलं केस राखले पडतो काय की गेल्या गेल्या नाही. वा, कसोटी आर पार कुस्ती होणार आहे. घाटोळ पैलवान, दुबळ्याचं कोण समर्थन करणार नाही. तो अश्वदैव गजदैव व्याघ्रदैव दैवच्च दैवच्च अजात पुत्र बलिदैव यातका देव दुर्बल यातका. अलान व्हिक्टर सुद्धा म्हणायचा, जे राष्ट्र बलशाली नाही, राष्ट्राची तरुण पिढी बलशाली नाही, त्या राष्ट्राला इथं जगण्याचा अधिकार नाही. बलदंडच पिढी असली पाहिजे. अविनाश जाधव मैदानावरती फिरायला लागला. हिरामन जाधव यांचा पट्टा. हिरामन जाधव, साजन घुगे. याला म्हणतात कुस्ती. अरे वा बहादर, वा, अरे वा बजरंग बुडी, वा. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, वर द्यावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवे बळे, बोलो बजरंग बली की जय. अरे वा हिरो, कुस्ती रक्तात असावी लागती, कुस्ती अंगात असावं लागती. मॅगी कॅबेरी खाऊन कुस्ती होत नसते, डबल रोटी खाऊन कुस्ती होत नसते. 3000वरती कुस्ती लागते. अविनाश जाधव. अशी कुस्ती चालू आहे. अंगात बळे सतीश कांदे. मैदानावरती कुस्ती चालू आहे. वा, अरे वा बहादर, हो हो, इसको बोलते पैलवान. असली पाहिजे ऊर्जा कुस्ती क्षेत्रामध्ये, मरगळ नसली पाहिजे. 3000 माऊली काळे जोड मागवतोय. माऊली काळे, चला.
वरिवा पैलवान, घाटोळ पैलवान, याला म्हणतात पैलवान. रुमालाची झोळी केली हो, पैसे घ्यायचे करा. नवल वाटलंय कुस्ती केली वा. प्रभाते मनी राम चित्तीत जावा, पुढे वैखरी राम आधी बदावा. सदाचार हा थोर सोडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. रामाचा आचार, कृष्णाचा विचार, हरीचा उच्चार सदा मुखामध्ये राहू द्या. वा धनराज केंद्रे, तब्येत बघा त्याची, उंची बघा त्याची. मुन्ना चौरे, तानाजी फुलमाळी आष्टी आणि मुन्ना चौरे जीवाची वाडी अशी कुस्ती लागते आहे. फोक्स लावा, लाईटीचा फोक्स लावा, लाईट सिस्टीम वाले दखल घ्या हो. बबलू निराळे मैदानावरती आला. तालीम पाली जयदत्त.